नाशिक महानगरपालिकेने मनपा ज्या पद्धतीने निर्णय घेतला नाशिकने की बीडी भालेकरच्या शाळेच्या जागेवरती विश्रामगृह बांधण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता, या निर्णयाच्या विरोधात नाशिककर बीडी भालेकर बचाव समिती एकवटली आणि गेले पंधरा दिवस बीडी भालेकर शाळा वाचवा, मराठी शाळा वाचवा यासाठी आंदोलन सुरू होतं. त्यावरती पहिल्यांदा आयुक्तांनी जी भूमिका मांडली होती ती अतिशय संताप येणारी होती की बीडी भालेकर शाळा ही आम्ही पाडणारच हा शब्द त्यांचा होता. त्याचप्रमाणे या ठिकाणी आम्ही विश्रामगृह बांधणार आहोत आणि आम्हाला नगरविकास मंत्र्यांनी सांगितलेलं आहे असं आमच्या आश्वासन त्यांनी शिष्टमंडळाला दिलेलं होतं. मात्र नाशिककरांची भावना तीव्र होती. समितीचे सर्व व्यक्ती, माजी विद्यार्थी, नाशिकमध्ये परिवर्तनवादी चळवळीमध्ये काम करणारे सर्व पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते एकवटले आणि या विरोधात बेमुदत धरणे आंदोलन गेले पंधरा दिवस नाशिकमध्ये सुरू होतं बीडी भालेकर शाळेच्या गेटवरती. आम्हाला अभिमान वाटतो की या सर्व आंदोलनामध्ये नाशिककर एकत्र आले, ही आनंदाची बाब होती. महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा बारा हजार बंद पडल्या, परंतु मोठं आंदोलन उभे होताना दिसलं नाही. पण नाशिककरांची भावना बीडी भालेकर ज्या व्यक्तीने आपल्या स्वकष्टातून पन्नास हजार रुपये गरिबांच्या शिक्षणासाठी दिले होते आणि त्या ठिकाणी नेत्यांना झोपण्यासाठीची व्यवस्था होत होती, हा राग नाशिककरांचा संपूर्ण नगरपालिकेच्या प्रशासनावरती होता. आज मात्र आंदोलनाची दखल घेत राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दादा भुसे यांच्याशी नाशिकचे माजी उपमहापौर एकनाथ शिंदे गटाचे नेते अजय बोरस्ते यांनी थेट बोलणं करून दिलं आणि त्या ठिकाणी दादा भुसे शिक्षण मंत्री महोदयांनी सांगितलं की या ठिकाणी विश्रामगृहाचा विषय संपला, आता आम्ही या ठिकाणी शाळाच बांधू, बीडी भालेकरांच्या नावानेच या ठिकाणी शाळाच उभी राहील आणि ही शाळा एक अद्ययावत शाळा राहील. कुंभमेळ्यामध्ये जो पैसा येणार आहे त्याच्यातला काही निधी आपण यासाठी नक्की वापरू असं आश्वासित केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बीडी भालेकर समितीच्या सर्व सदस्यांच्या सोबत आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत बैठक करून देण्याचं सुद्धा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि या संपूर्ण याच्यामध्ये शाळेच्या जागेवर शाळा बांधण्याचं आणि त्याचप्रमाणे येणाऱ्या काळात अद्ययावत शाळा बांधू, विश्रामगृहाचा विषय संपला असं आश्वासित केल्यामुळे सर्व समितीच्या सदस्यांनी निर्णय घेतला की आता आपला संघर्ष हा शाळा बांधण्यासाठी सुरू राहील. आता आपण सुरू असलेलं आंदोलन स्थगित करूया आणि एकमताने निर्णय घेण्यात आला की आंदोलन स्थगित करून येणाऱ्या काळामध्ये शाळा उभारणीसाठी परिसरातली सर्व माहिती जमा करत या ठिकाणी अंगणवाडीपासून प्राथमिक शाळा सुरू करणं, माध्यमिक शाळा सुरू करणं आणि नाशिकचे वैशिष्ट्य असलेली शाळा पुढे उभा करण्याचा संकल्प समितीच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. या आंदोलनामध्ये नाशिककर सर्व नाशिकच्या सर्व नागरिकांनी भाग घेतला. सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आम्ही करत आहोत. माजी विद्यार्थ्यांनी सहभाग दाखवला, परिसरातील नागरिक या ठिकाणी एकवटले. त्याचप्रमाणे नाशिकच्या सर्व प्रसार माध्यमांनी ते वृत्तपत्र असो, इलेक्ट्रॉनिक माध्यम असो, सगळ्यांनी नाशिककरांची भावना सरकारपर्यंत पोहोचवण्याकरता जो प्रयत्न केले, भूमिका घेतली, याबद्दल समस्त नाशिककरांचं, प्रसार माध्यमांचं आणि सर्व सहभागी असलेल्या आंदोलनाच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. या ठिकाणी आंदोलन आपण स्थगित केलेलं आहे, पण येणाऱ्या काळामध्ये शाळा पुन्हा उभी राहावी यासाठीचा जो संघर्ष करावा लागेल, जो पाठपुरावा करावा लागेल, त्याची जबाबदारी आपल्या शिक्षण मंत्री भुसे साहेबांनी, अजय बोरस्तेंनी घेतलेली आहे. त्याचसोबत सर्व समिती याचा पाठपुरावा करेल आणि यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी योगदान द्यावं आणि मराठी शाळा वाचवण्यासाठी आपण जो सगळ्यांनी प्रयत्न केला ती मराठी शाळा आपण वाचूया आणि पुन्हा उभी राहील तोपर्यंत संघर्ष सुरू राहील असं या निमित्ताने सांगतो, थांबतो.